नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
दुय्यम निबंधक श्रीगोंदा हे एजंट लोकांशी संगनमत करून नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करत असल्याने तसेच नागरिकांशी गैरवर्तन करत असल्याने त्यांच्यावर निलंबनाची तथा बदलीची कारवाई करण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष निलेश गायकवाड यांनी निवेदन दिले. यावेळी सचिन भाऊ घोडके, नितीन जावळे, नाना सांगळे, गणेश सांगळे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की श्रीगोंदा येथील दुय्यम निबंधक कार्यालयातील गैरप्रकार रोखण्यासाठी व नागरिकांची आर्थिक लूट थांबवण्यासाठी तसेच एजंटांना आळा घालण्यासाठी आम्ही माननीय तहसीलदार श्रीगोंदा यांना निवेदन सादर केले होते. त्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी काही एजंट लोकांना कार्यालयामार्फत संबंधित विषयास अनुसरून दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी नोटीस काढलेली आहे. त्याची एक प्रत मलाही दिलेली आहे. त्या नोटीसमध्ये संबंधित एजंट लोकांना ताकीद दिलेली आहे, परंतु सदर कारवाई ही फक्त कागदोपत्रीच झाल्याचे दिसून येत आहे. प्रत्यक्षात आजही सदर कार्यालयातील कामे एजंटाच्याच मार्फत होत असल्याचे यावेळी दिसून येत आहे. तसेच संबंधित दुय्यम निबंधक यांनी माननीय नायब तहसीलदार श्रीगोंदा यांच्या समवेत झालेल्या बैठकीमध्ये आमच्याकडे एजंट लोकांची नावे मागितली, ती आम्ही दिली. त्यावर त्यांनी नमूद एजंट लोकांची नावे वरील नोटीस काढली आहे व आमच्या विरुद्ध एजंट लोकांना भडकावले आहे. यामुळे संबंधित एजंट यांच्या रोषाला आम्हाला सामोरे जावे लागत असून भविष्यात आमचे जीवितास धोका निर्माण झाला आहे. तसे झाल्यास सर्वस्वी दुय्यम निबंधक श्री खताळ व नोटीसमधील एजंट जबाबदार असतील. या प्रकरणात नमूद श्रीगोंदा दुय्यम निबंधक श्री खताळ हे कारवाई करण्यास अपयशी ठरल्याने व एजंट लोकांशी संगनमत करून मोठा आर्थिक गैरव्यवहार करत असल्याने व सामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करत त्यांच्याशी गैरवर्तन करत असल्याने तसेच सामान्य नागरिक पदाधिकारी यांचे प्रती तसेच अरेरावी करत असल्याने त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची तथा बदलीची कारवाई करण्यात यावी ही विनंती. अन्यथा दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजीपासून ते दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत तहसील कार्यालय श्रीगोंदा प्रांगणात उपोषण करण्यात येईल व या दोन दिवसात नमूद खताळ या अधिकाऱ्यांनी निलंबनाची तथा बदलीची कारवाई न झाल्यास दिनांक नऊ दहा चो दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास दुय्यम निबंधक कार्यालय श्रीगोंदा यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्यात येईल याची नोंद घ्यावी व होणाऱ्या परिणामांची सर्वस्वी जबाबदारी राहील.
आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना भेटून श्रीगोंदा दुय्यम निबंधक ऑफिसमध्ये जो काही एजंटचा आणि आपले दु दुय्यम निबंधक साहेब खताळ साहेब आणि एजंट लोकांच्या संगनमताने जो काही सावळा गोंधळ तिथे चाललेला आहे तो आम्ही उजेडात आणण्याचा प्रयत्न करतोय. गेले एक महिन्यापासून हा आमचा प्रयत्न चालू आहे.
या सगळ्या गोंधळामध्ये सामान्य जनतेची लूट होते, आर्थिक लूट होतीये, हे आम्ही दुय्यम निबंधकांना मागच्या तेवीस तारखेला लक्षात आणून दिलं होतं. तेवीस तारखेला तसं आम्ही त्यांना निवेदनही दिलेलं होतं आणि दोन तारखेला त्या निवेदनामध्ये दोन तारखेला उपोषणाचाही इशारा दिलेला होता. असं असताना आपले श्रीगोंद्याचे नायब तहसीलदार माननीय बन साहेब यांच्या मध्यस्थीने अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी आमची सायंकाळी साडेपाच वाजता एक बैठक झाली. त्या बैठकीला मी असेल, सचिन भाऊ घोडके असतील, नानाजी सांगळे असतील, नितीनजी जावळे असतील आणि आमचे बरेच पदाधिकारी उपस्थित होते. तसंच नायब तहसीलदार बनसाहेबही होते आणि दुय्यम निबंधक साहेब खा खताळ साहेब खताळ साहेबही त्या बैठकीला उपस्थित होते. तर खताळ साहेबांनी आम्हाला तिथे एक शब्द दिला की आपलं जे काही निवेदन आहे त्या निवेदनामध्ये इतर लोकांची नावे नाही आहेत, म्हणजे जो काही तुम्ही ज्यांना एजंट म्हणता तर त्या लोकांची नावे नाहीत, मग आम्ही कारवाई कशी करणार? तर तुम्ही आम्हाला त्यांची नावे द्यावीत आणि नक्कीच मी त्यांच्यावर कारवाई करेन आणि त्यांना मी प्रतिबंध प्रतिबंध घालेन ऑफिसमध्ये येण्यापासून. तर तीस तारखेला आम्ही एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सर्वांची नावे आम्ही त्या ठिकाणी नमूद केलेली आहेत त्या एजंट लोकांची. आणि तीस तारखेला आमच्याकडून साहेबांनी निवेदन घेऊन निवेदन स्वीकारून त्याच्यानंतर त्यांनी एक एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये आम्ही कसे त्या एजंटच्या विरोधात आहोत किंवा आम्ही त्या एजंटला मज्जाव करतोय तिथे येण्यापासून हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि कुठंतरी आम्हाला आमच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे, आम्ही आपल्यासमोर हे सांग सांगू इच्छितो. आणि हेच आम्ही आता तहसीलदार साहेब सॉरी जिल्हाधिकारी साहेबांना देखील हे सांगितलेलं आहे की साहेब की असा असा प्रकार घडलेला आहे, आम्ही तेवीस तारखेला कोणाचीही नावं नव्हती टाकली, आम्हाला ती नावं मागण्यात आली जाणीवपूर्वक आणि तीस तारखेला त्यांनी जे काही परिपत्रक काढले त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक आमच्या विरोधात षडयंत्र रचून त्या दहा बारा लोकांना आमच्या विरोधात उभं करण्यात आलेलं आहे. आणि कुठंतरी मी आत्ताच जसं बोललो तसं आमच्या जीविताला एक धोका निर्माण झालेला आहे. आणि हे सगळं होत असताना आम्ही तीन तारखेला की चार तारखेला आम्ही परत ऑफिसमध्ये गेले असताना ही सर्व एजंट लोक तिथंच ऑफिसमध्ये होती. आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत, आमच्याकडे व्हिडिओ आहेत. ही एजंट लोक तिथं पैसे मोजत असताना आमच्याकडे व्हिडिओ आहेत. दुय्यम निबंधक ऑफिसमध्ये ही लोक पैसे मोजताना आमच्याकडे व्हिडिओ आहेत. आणि असं असताना आम्ही दुय्यम निबंधक साहेब खताळ साहेबांना असं विचारणा केली की साहेब ही लोक तर अजून इथंच आहेत आणि तुम्ही म्हटले होते की मला नावं द्या, मी या लोकांना ऑफिसमध्ये येऊ देणार नाही. असं विचारलं असता आपले दुय्यम निबंधक साहेब आम्हाला जाहीरपणे असं सांगतात की मी ह्या लोकांना ऑफिसमध्ये येण्यापासून थांबू शकत नाही. बरं, हरकत नाही, तुम्ही थांबू शकत नाही साहेब, मग आमचा सवाल आहे तुम्हाला, जर तुम्ही थांबू शकत नव्हते तर तुम्ही आमच्याकडून त्यांची नावे का घेतली?
आमचा इथे जाहीर तुमच्यावर आरोप आहे की तुम्ही आमच्या जीविताला धोका निर्माण करण्यासाठी ही सगळे काही षडयंत्र रचलेले आणि या षडयंत्राचा एक भाग आणि याला कुठेतरी आम्हाला हाणून पाडायचं, या सगळ्या आमच्या गोरगरीब जनतेची लूट होतीये, त्याला त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि हा विरोध करत असताना आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही येत्या सात तारखे सात तारीख आणि आठ तारीख दोन दिवस उपोषण करणार आहोत. आणि जर या दोन दिवसामध्ये काही मार्ग नाही निघाला तर नऊ तारखेला आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. आणि हे जे काही याच्यानंतरचे जे काही परिणाम होतील त्याच्यासाठी आपलं प्रशासक जिम्मे जिम्मेदार असेल. आणि आमचं ठामपणे एक मत आहे की याच्यासाठी आपले श्रीगोंदा शहरातील दुय्यम निबंधक खताळ साहेब याची पूर्ण जिम्मेदारी तुमच्यावर असेल. आणि मी आशा बाळगतो आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटतो भेटलोत, नक्कीच याच्यामधून काहीतरी मार्ग निघेल. जिल्हाधिकारी साहेब आम्हाला मदत करतील. आम्ही आमच्या मागण्यांमध्ये दोनच प्रामुख्याने मागण्या ठेवल्यात. एक तर खताळ साहेबांचं निलंबन झालं पाहिजे, अन्यथा श्रीगोंदा शहरातून त्यांना बाहेर काढण्यात यावं, इतरत्र कुठेही त्यांची बदली करावी ही आमची मागणी आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.